अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर तालुका अंतर्गत येणाऱ्या जामठी बुद्रुक गावाजवळ गुरुवारी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता कतलीसाठी निर्दयपणे नेत जात असलेले चार गोवंशीय बैल पोलिसांनी वाचवले. गस्तीवर असलेल्या पोलीस पथकाने एम एच तीस बी डी एकावन्न एकोणऐंशी क्रमांकाची महिंद्रा बोलेरो थांबवून चौकशी केली असता ही धक्कादायक बाब समोर आली. उपनिरीक्षक गणेश महाजन, अंमलदार संदीप सरोदे आणि पोलीस कॉन्स्टेबल जावेद यांच्या पथकाने गाडीची तपासणी केली असता चार गोवंश जातीचे बैल गाडीच्या मागील भागात अत्यंत अमानुष पद्धतीने बांधलेले आढळले. गाडीचा चालक समीर खान छोटे खान पठाण, वय चोवीस वर्ष, राहणार जामठी बुद्रुक याने बैल कतलीसाठी नेत असल्याची कबुली दिली. पोलिसांनी अंदाजे एक लाख दहा हजार रुपये किमतीचे बैल व आठ लाख रुपयांची बोलेरो गाडी असा एकूण नऊ लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना समोर आल्यानंतर माना पोलीस स्टेशन हद्दीत चोरी छुपे कत्तलखाने कुठे सुरू आहे याबाबत संशय वाढला असून या गोवंश तस्करीमध्ये अजून कोण कोण सामील आहे याचा सखोल तपास होण्याची गरज निर्माण झाली आहे. या साखळीमागील मुख्य सूत्रधार अद्यापही पोलिसांच्या तावडीतून दूर असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. मागील काही दिवसात अशा तस्करी प्रकरणावर कारवाई होऊनही गोमांस तस्करीमध्ये कायद्याचा धाक दिसून येत नाही, ही चिंतेची बाब आहे. ठाणेदार सूरज सुरवशे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार उमेश हरमकर यांच्याकडून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईनंतर पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत असले तरी अशा बेकायदेशीर धंद्यांना आळा घालण्यासाठी अधिक कठोर आणि सखोल पातळीवर छापे आणि तपास आवश्यक असल्याची मागणी आता जोर धरत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.